स्वागत आहे तुमचं Trupti's vlog चॅनलमध्ये. तर आज म्हणजे आता आम्ही आलो आहेत आभा फिरण्यासाठी. तर आभा कसं आहे ते आम्ही बघूच. आणि विजा पण चमकत आहेत, कारण की थोडासा पाऊस पडून गेला आहे. तुम्हाला दाखवते मी आणि व्हिला कसा आहे ते पण तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिला. तर मेन एंट्री इथून आहे. रोड एकदम भयानक आहेत आणि ही थोडीशी नेल पण विचित्र दिसत असेल आणि तुम्ही विजा पण चमकत बघत असणार. तर या साईडला आहे गाड्यांची पार्किंग आणि या साईडला आहे मुलांसाठी खेळण्यासाठी छानशी जागा. तर ग्रीनरी वगैरे आहे. सकाळी उठून छानसं तुम्ही चहा नाश्ता करू शकतात इथे बसून. तर आम्ही 3 दिवसाचं बुकिंग तरी केलेलं आहे ह्या विलामध्ये. आणि तिकडे मुलं खेळत आहे आणि इकडे राहिले विला, म्हणजे जो आम्ही बुक केलेला आहे. हॉटेल बुक करण्यापेक्षा आम्ही डायरेक्टली व्हिलाच बुक केला. तर विजा तर चमकतच आहे. तर असं आहे, इकडे एक रूम आहे, त्या साईडला पण एक रूम आहे, खाली हॉल वगैरे आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर चला आपण तिथे जाऊन तुम्हाला व्हिला कसा आहे तो दाखवते मी.
ना तुम्ही, मला वाटतं तुम्ही स्टेट
तर इथं ग्रीनरी नकलीवाली लावलेली आहे. इकडून आहे एंट्री आणि हे राहिली मेन विलाची एंट्री. तर इथं आहे एल साईजमध्ये सोफा आणि बेड आणि ओके. आणि इथे आहे छोटंसं किचन, तो ओपन किचन म्हणू शकतो आपण. तर त्याच्यात तुम्हाला मायक्रोवेवसुद्धा मिळतं, गरम पाण्यासाठी किटली पण मिळते, गॅस पण आहेत आणि वॉश बेसिंग पण आहे. आणि अजून एक मीन्स रूम आहे, तर तिथे ऑलरेडी आहेत फ्रेंड राहतात. आणि इकडे आहे फ्रीज. फ्रीज पण आपल्याला छान छानवाला आहे. हो, तर इथून आहे स्टेअर आणि ह्या साईडवरून पण तुम्ही बोलू शकतात. आणि इथे आहे स्टेअर्स अजून सेकंड फ्लोअरवरती. आणि या साईडला अजून एक रूम आहे, तर तिथे ऑलरेडी फ्रेंड राहत आहे. आणि या साईडला आहे आमची रूम, तिथे तुम्हाला बॅगा दिसतील. आणि सर्वात पहिले उचल्यानंतर हे राहिलं वॉशरूम, ते जे की क्लीन आहे, खूपसा टॉवेलसुद्धा दिले आहे आणि क्लीननेसच्या बाबतीत छान आहे. आणि इकडे आपलं जो लागणारा सामान आहे, टूथब्रश वगैरे ते दिलं आहे.
आणि असं एंटर केल्यानंतर ही राहिली रूम आणि इथे राहिला छानसा आरसा खूप मोठा की ज्याच्यात आपण पूर्ण दिसू शकू आणि एक छोटा आरसा अगेन. आणि हे राहिलं किंग साईज बेड म्हणू शकतो आपण इथे. आणि आमच्यासोबत जे आलेले होते ते बाकीच्यांच्या रूममध्ये होते सिंगल बेड, त्याला तुम्ही जॉईन करून एक बेड बनवू शकतो, तो ते मोठा.
जो की माझ्या फ्रेंडने बनवलेला आहे त्या रूममधल्या. आणि आजूबाजूला छानपैकी असं कबड आणि ड्रावर वगैरे दिले होते, लाईट्स दिलेले होते, छानपैकी दिलेले होते. तर लाईट्स लावल्यानंतर अजून छान दिसत होतं. तर ते लावून दाखवते आहे मी. पूर्ण रूमचे लाईट्स वगैरे लावल्यानंतर रूम अजून छान वाटत होतं बघायला. आणि हा एक लाईट होता की कसा चालू करता तो मला समजत नव्हता. मिस्टर आल्यानंतर बघूयात कसा चालू होतो. पेंटिंग पण खूप सुंदर होती. आणि ही राहिली विलाची फ्रंट साईड, ती की गार्डन वगैरे दिसत होतं. ते रात्रीच्या टायमात इतकं क्लिअर नव्हतं. होप सो तुम्हाला दिसलं असेल, मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे राहिलं ड्रावर, जे की मला खास करून आवडलं. तर खूप छान होतं, फिनिशिंग वगैरे पण छान होती आणि हँडल पण छान होतं त्याचं. तर आणि
तर आजच्या दिवसाचा आपण प्रवास करून आलेलो आहोत. तर आता जरा थकले आहे, जेवणाचं पण बाहेरून मागू आणि आता पटकन आवरून थोडा आराम करूयात आणि उद्या भेटूयात.
तर आजचा आहे आपला दुसरा दिवस आणि आपण रेडी होऊन बाहेर पडलो आहोत की एक एक स्पॉट आपण कवर करणार आहोत आभाचे. आणि नाश्ता वगैरे आपण विलामध्येच करून घेतला होता. फ्रेंड्स लोकांनी वगैरे सर्वांनी मिळून बनवला होता, त्यामुळे खूप छान लागला खायला. आणि आपला पहिला स्पॉट होता आबा डॅमचा.
तो तिथे तो रोड आहे.
तो रोड क्लोज केलेला आहे त्यांनी आणि तो राहिला डॅम, त्याला म्हणतात आबा डॅम. तर तो असा आहे. आपण त्याच्या तो डॅमपेक्षा ना मला हे घर जास्त आवडलेलं दिसतंय. <laughs>
कुठे क्लोज केलेलं होतं?
ते बघा, ते तिथं त्या साईडला पोलीस उभे आहे ना, त्यांनी तिथून हे केलेलं आहे. ते बघा तिथं तीन गाड्या.
आणि या ठिकाणी एक फ्रेंड होते की ते ऑलरेडी येऊन गेलेले होते, तर ते आम्हाला माहिती सांगत होते, तर मग आम्ही ते सर्वजण ऐकत होतो.
13 वर्षापूर्वी पण बंद होती आणि आताही बंदच आहे. फक्त आपण फोटो काढण्यासाठी आणि पूर्ण जगामध्ये that is the only one point आहे की डोंगरावर फ्लाईट नेणं, म्हणजे ती ऍक्च्युली डिअसेंबल करून ठेवलेली आहे.
अरे.
पण तो म्हणजे असं कुठं मिरॅकल्स कुठेच नाही आहे तसं.
लास्ट टाइमला पाहिले आम्ही ते. मग आहे का नाही तिथे?
आता आहे का नाही आपण चेक करू गुगलवर, असेल तर आपण जायला काय हरकत नाही.
गुगलवर चेक करू.
आपल्याला परत बघायला नाही.
आणि आभा डॅम बघून झाल्यानंतर आपण आलेलो होतो हाय सिटी पॉईंटला, की जो तिथून व्ह्यू खूप छान होता. तर तो फोनमध्ये किती कॅप्चर होणार आहे हे माहीत नाही, पण असं प्रत्यक्ष बघायला खूप सुंदर होतं. आणि हे राहिलं.
आपण इथून आलेलो आणि इकडे आई शप्पथ, हे बघा किती सुंदर दिसतंय हे माउंटनचं व्ह्यू.
मम्मी मम्मी मम्मी, इकडे तर शेती शेती करताय का?
हा, कुठं?
इकडे ते रोडच्या वरती.
नाही रे, शेती नाही. नाही रे, शेती कशाला करतील ते? हे असेल काहीतरी. शेती अशी थोडी राहते ना.
राहू शकते.
नाही.
इकडे बघा.
हे असं आहे माउंटन व्ह्यू, खूप सुंदर आहे.
मम्मी, #unforgettable moment.
आणि हाय सिटीच्या पॉईंटवरून तुम्ही दुसरा पॉईंटसुद्धा बघू शकत होते, म्हणजे दुसरा स्पॉटसुद्धा बघू शकत होते. तो होता ग्रीन माउंटन, जिथे आपल्याला जायचं आहे. नेक्स्ट आपला तोच राहणार आहे स्पॉट, तर तिथे जायचं होतं आम्हाला. तर आता दुपारच्या वेळेस तरी आम्ही जाणार नाही, संध्याकाळच्या वेळेस जाणार आहेत. आणि इथे आजूबाजूला हॉटेल्स वगैरे होते की जेणेकरून तुम्ही स्टे वगैरे करू शकतात. आणि तिथे अजून एक माणूस होता की जो <laughs> तिथे बसलेला होता आणि फर्स्ट टाईम तो स्टॅच्यूसारखा होता. मग दुसरा कोणीतरी आलं आणि त्याला विचारलं, त्यावेळेस आम्हाला कळलं अरे तो स्टॅच्यू नाही आहे. तर अशा प्रकारे हाय सिटी पॉईंटवरून तुम्ही एका साईडला सिटी, एका साईडला माउंटन असा व्ह्यू त्या स्पॉटवरून होता. आणि मग संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो आम्ही ग्रीन माउंटनला. तिथे छानपैकी ग्रीन कलरची लाईटिंग वगैरे असते, त्यामुळे ते व्ह्यू बघायला खूप सुंदर दिसतं. आणि इथे सनसेट होणार होता, तर आम्ही सर्वजण सनसेटसाठी थांबलो होतो. सर्वजणांनी तो व्ह्यू एन्जॉय केला, फोटो वगैरे काढले, खूप छान.
हा छोटा कॅक्टस.
हे बघ.
ॲक्च्युली झाड आहे ते, फूल नाही.
आणि आमचा होता नेक्स्ट डे, तर तिथे आम्ही जाणार होतो. तर त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. आणि इथे सर्व रस्त्यावरती तुम्हाला मंकी वगैरे बसलेले दिसतील. आभामध्ये जेव्हा तुम्ही हिस्टॉरिकल साईडला जातात तर त्या साईडला जाताना इथे जो रूट आहे, या रूटमध्ये जो म्हणजे घाट होता ना, त्या घाटामध्ये ना आपल्याला आपली गाडी सावकाश चालवावी लागत होती. स्पोर्ट गिअरमध्ये आपण ती गाडी चालवू शकत होतो. आणि जेव्हा आम्ही घाट उतरून आलेलो तेव्हा एका स्पॉट होता, त्या स्पॉटवरती तुम्ही तुमची गाडीचे इंजन थंड करण्यासाठी ठेवलेला होता. तर तिथे सर्व गाड्या येऊन थांबत होत्या आणि त्या स्पॉटवरून आपण आलेलो होतो घाट उतरत, तर तो इथे थांबलेलो. आणि इथे अशी त्यांनी छानपैकी सोय वगैरे केली होती, वॉशरूम वगैरे होते, मग लहान मुलांसाठी खेळण्यासाठी होतं, तुम्ही टिफिन आणून जेवण वगैरे करू शकता असं त्यांनी इथे ग्रीनरी वगैरे ग्रास वगैरे लावलेली होती. आणि हा तिथला व्ह्यू होता आजूबाजूचा. आणि आपल्याला जायचं होतं एकदम खालच्या साईडला त्या स्पॉटजवळ, तर तिथे जाण्यासाठी आपण गाडी थोडी थंडी करत होतो, इंजिन वगैरे. आणि हा दुसऱ्या साईडकडचा स्पॉट आहे, छान आभाळ वगैरे आलेलं होतं आणि थोडासा पाऊससुद्धा होऊन गेला, तर खूप सुंदर असं वाटत होतं. नंतर वातावरण इतकं छान झालेलं ना, तर खूप छान वाटत होतं. आणि जेव्हा आम्ही घाट उतरून जेव्हा खाली आलो तेव्हा आम्हाला रस्त्यामध्ये छानपैकी भुयार घर लागलेलं आणि टनल म्हणू शकतो आपण, जर सांगायचं झालं तर मुलांच्या भाषेत, म्हणजे माझ्या मुलांच्या भाषेत, आमच्या भाषेत जर सांगायचं झालं माझ्या भाषेत, तर आम्ही भुयार घर म्हणतो, जे की आम्हाला गावाला जाताना नेहमी लागतं, मुंबईवरून जात असताना गावाकडे. तर खूप छान वाटतं रेल्वेने जेव्हा जातो तेव्हा. तर पुन्हा तोच आनंद आम्ही घेतला त्या जागेवरून जाताना. आणि हे राहिलं आपलं हिस्टॉरिकल प्लेस. आणि तिथे छोटंसं शॉप पण होतं की ज्या ठिकाणी त्यांनी पर्चेसिंगसाठी वस्तू ठेवलेल्या होत्या, छान होत्या, पण थोड्या कॉस्टली होत्या बाहेरच्या मानाने, मग त्यामुळे आम्ही काही घेतल्या नाही. पण छान वाटलं तिथं फिरून. आणि लहान मुलांसाठी वगैरे त्यांनी आईस्क्रीम वगैरे असं खाण्याची पण सोय तिथं होती. आणि त्या ठिकाणी पोचायला जवळपास आपल्याला अर्धा ते एक तास असं मॅपमध्ये दाखवत होते. मग शॉर्टकट करत करत आम्ही जरा थोडं लवकर पोचलो. आणि तिथे पोचल्यानंतर असं छानसं त्याने होते जागा. आणि मग तिथे प्राईस पण होती पर पर्सन 10 रियाल. तर ज्याला यायचं होतं त्याने तिथे आलेले आहेत वरती बघण्यासाठी आतमध्ये काय आहे म्हणून. आणि आतमध्ये त्यांच्या जुन्या वस्तू होत्या, म्हणजे गन्स वगैरे होती, त्यांची बैठक व्यवस्था कशी होती, मग त्यानंतर त्यांचे दागिने वगैरे, मग त्यांचे स्टोन्स वगैरे अशा वस्तू त्यांनी काचेच्या ह्याच्यात नीट व्यवस्थित पॅक करून ठेवलेल्या होत्या. तर ते जरा बघितलं आणि त्याच्याबद्दलची माहिती वगैरे त्यांनी लिहिलेली होती आजूबाजूला मॅपवरती वगैरे. तर ते छान वाटलं बघायला जरासं <laughs> जुने फोटो वगैरे ते तुम्ही बघू शकताच आहे. आणि हे असं काचेच्या ह्याच्यात पॅक करून त्यांनी ठेवलेलं होतं. आतमध्ये थोडा AC पण होता की जेणेकरून गरमी जरा कमी व्हावी म्हणून मुलांना पण किंवा येणाऱ्यांना पण ते चांगलं वाटावं बघायला, तितकं मूड यावं <laughs> म्हणून त्यांनी थंड असं AC सुद्धा लावला होता. आणि त्यानंतर आपला होता नेक्स्ट पॉईंट जो होता हनी कॉटेज म्हणून. तिथे हनी हे बनवलं जायचं, पण आम्ही तिथे पोचल्यानंतर आम्हाला कळलं की ते बंद झालेलं आहे, कारण त्याची हालत व्यवस्थित नव्हती, तर त्यामुळे ते स्पॉट बंद झाला होता. मग तिथून आम्ही निघालो केबल कारसाठी. आणि ही राहिली केबल कार, की जेणेकरून आपण म्हणजे त्या साईडला तिकीटचं सर्व हे होतं की तिकीट्स वगैरे घ्यायचं आणि ते स्टेअरवरून वरच्या साईडला जायचं होतं. आणि प्रत्येक म्हणजे एका याच्यात 6 लोकं आरामशीर बसू शकत होते केबल कारमध्ये. आणि ह्या केबल कारमध्ये बसल्यानंतर तुम्ही माउंटन व्ह्यूपर्यंत, सॉरी ग्रीन माउंटन व्ह्यू आणि त्यानंतर हाय सिटी आणि मग त्यानंतर आभा डॅम वगैरे असले स्पॉट तुम्ही त्या केबल कारमध्ये बसून एन्जॉय करू शकत होते. म्हणजे तिथून ते दिसत होते केबल कारमध्ये बसल्यानंतर. छान वाटलं आणि थोडाफार पाऊस येऊन गेला तर खूप छान वाटत होतं.
आणि मग त्यानंतर आपला स्पॉट होता आभावरून जाण्यासाठी वादीचा. तर वादीला जाण्यासाठी मिनिमम आपल्याला आभावरून 2 ते 2.5 घंटे आरामशीर लागतात आपल्या कारने जर जायचं झालं तर. खूप छान होतं. आणि मेन म्हणजे तिथे पाऊस पडला होता, तर त्यामुळे ते अजूनच वातावरण खूप छान वाटत होतं. थंड असं वातावरण आणि आजूबाजूला असे स्टोन सर्वे म्हणजे छान दिसत होतं. आणि जेव्हा आम्ही गेलो तेव्हा पाऊस पडल्यामुळे ते बंद केलेलं होतं, पण ठीक आहे, थोड्या वेळ आम्ही तिथेच थांबलो. बरेच लोकं थांबलेले होते, तुम्ही बघू शकता, येणारे जाणारे खूप सारे होते, तर ते सुद्धा थांबलेले होते. आणि जेव्हा ते थांबलेत आणि मग थोड्या वेळाने त्यांनी ओपन केलं, तर तुम्ही गाडीने पण जाऊ शकता. गाडी थोडी आतमध्ये जाऊन तुम्हाला सोडते. तर 10 रियाल असे त्याने घेतलेले पर पर्सन. आणि तुम्ही थोडं गाडीच्या आतमध्ये गेलं की ते तिथून आपण पुढे अजून आपल्या हिशोबाने जितकं जायचं आहे तितकं जाऊ शकत होते. आणि आम्हीसुद्धा गाडीनेच गेलो होतो, लहान मुलं होते, तर इतकं चालणं योग्य नाही की पुढे जाऊन मेन व्ह्यू आम्हाला बघता यावा त्या हिशोबाने आम्ही गाडीमध्ये उभे होते. तर छान वाटत होतं, आजूबाजूचे लोक शिट्ट्या काय वाजवत होते, गाडींचा आवाज, हॉर्नचा आवाज ते ऐकायला, आणि ते मुलं छान एन्जॉय करत होते आणि आम्हीसुद्धा. आणि ते वातावरण एकदम थंड होतं, कारण की आजूबाजूला पाऊस ऑलरेडी पडून गेलेला होता. छान वाटायचं. गाडीने आतमध्ये आल्यानंतर आम्ही एका स्पॉटला उतरलो, म्हणजे एका ठिकाणी उतरलो आणि तिथून आतमध्ये पायी पायी चालण्यासाठी आम्ही गेलेलो. आणि रस्त्याला असं छोटं छोटं पाण्याचे पॉन्ड म्हणू शकतो किंवा पाणी साचलेलं होतं, तिथं मुलं जम्प करून वगैरे जात होते. आणि इथे थोडं जास्त पाणी होतं, तर आतमध्ये जाण्यासाठी परवानगी नव्हती, कारण की खूप असं डीप होतं हे पाणी. तर मग मुलांना जरा काठेवरतीच घेऊन मुलांनी तिथे पाण्यात एन्जॉय केला. आणि <laughs> लहान मुलं होते तर ते ऑब्व्हियसली पूर्ण ओले झाले, त्यात माझा मुलगा पण झालेला, तर करू दिला त्यांना एन्जॉय आणि केला आम्ही मॅनेज मग नंतर. आणि हे सर्व मंकी वगैरे तिथं फिरत होते, त्यामुळे जरा बॅगा वगैरे सांभाळून ठेवावे लागत होत्या.
आणि इथे माझ्या फ्रेंडने आणलं होतं खाण्यासाठी काहीतरी स्नॅक म्हणून, तर ती होती चकली. खूप छान बनवली होती तिने, घरीच बनवली होती आणि खाण्यासाठी पण खूप सुंदर अशी कुरकुरीत अशी छान झाली होती. तर खूप छान वाटलेलं, कारण की अशा ठिकाणी जर असं काही मिळालं तर खूप सुंदर असं वाटतं आणि खावंसं पण वाटतं. आणि इथे गाडी वगैरे पण फसण्याचे चान्सेस होते, कारण की गाडी आतपर्यंत आणू शकत होते, पण आम्ही आमची आणली नव्हती, कारण की थोडं रिस्की होतं, फसली वगैरे तर कोण झंझट घेईल म्हणून आम्ही ती बाहेरच लावली होती पार्किंग एरियात. आणि इथे जेवणाचं वगैरे पण सामान लोकांनी आणला होता आणि तिथे ते बनवत पण होते आणि खात पण होते. आणि तुम्ही आतमध्ये हे अजून खूप लांब होतं, ज्याला जितकं जायचं आहे तो तितकं जाऊ शकत होता आतमध्ये. आणि इथे एंट्री फी वगैरे तसं नव्हतंच, तर त्यामुळे मग एन्जॉय फुल टू चालू होता लोकांचा. होप सो तुम्हाला आमचा म्हणजे पूर्ण आभा टूर माझी आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तिथपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.